कधीकधी प्रवासात अशी ठिकाणं भेटतात की मन लगेच जिंकून घेतात. हिरवीगार झाडं, शांत हवा आणि निसर्गाचे सौंदर्य सगळं एकत्र मनाला आल्हाद देतं. इतिहासाची साक्षसुद्धा तेथे शांतपणे दडलेली असते. वेळ कसा जातो कळत नाही. घाई, चिंता सगळं मागे पडतं. मनसोक्त तेथे थांबून निसर्गाच्या कुशीत मनाची खरी खोलवरची शांतता अनुभवता येते. साताऱ्याचा हा प्रवास तुम्हाला 2 नाही तर 3 भागात पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही पहिला भाग पाहिला नसेल तर आत्ताच पहा, येथे लिंक दिली आहे. कारण साताऱ्याचा हा अनुभव प्रत्येक टप्प्यावर वेगळा आणि अविस्मरणीय आहे. निसर्ग, इतिहास आणि शांततेचा अद्भुत संगम म्हणजे साताऱ्यातील अजिंक्यतारा.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या तसं पाहायला गेलं तर पाचव्या ठिकाणात आलेलो आहोत. ते म्हणजेच माझ्या पाठीमागे आहे अजिंक्यतारा. तर अजिंक्यताऱ्याचा हा मुख्य प्रवेशद्वार माझ्या पाठीमागे बघतोय आपण. आता आपण वरती जाणार आहोत आणि अजिंक्यतारा पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत. तुम्ही बघताय इथे इथले स्थानिक जे आहेत ना, ते दुधाच्या मोठ्या मोठ्या किटल्या वरती घेऊन जात आहेत. आणि पायऱ्या देखील बघाल, काळ्या पाषाणातील पायऱ्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या इथे पोचलो आहे काही अंतर पार करून. तर किल्ल्याची जी रचना असते ना कोणत्याही, ती थोडीशी पेचात टाकणारी असते. म्हणजे कसं की शत्रू डायरेक्टली आपल्यावरती हल्ला करू नये, त्यामुळे थोडीशी जी रचना असते ती वळणावळणाची असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये मध्ये असे बुरुज असतात. तर मित्रांनो, आपण आता वरती आलो आहे आणि वरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी मारुतीचं मंदिर पाहायला मिळतंय. तर हे जे मंदिर जे आहे मारुतीचं ते उत्तराभिमुख आहे, म्हणजे उत्तर दिशेला मारुतीचं तोंड आहे. सो असं हे मंदिर या ठिकाणी आपण बघतोय बघा या ठिकाणी. तर आता मंदिराच्या आतमध्ये जातो आणि आज शनिवार पण आहे, मारुतीचं दर्शन घेऊया. चला मित्रांनो, गाभाऱ्याच्या आतमध्ये जायच्या आधी इथे एक फलक आहे आणि त्या फलकावरती काय लिहिलं आहे बघा. जो व्यायामासाठी वेळ काढत नाही त्याला दवाखान्यासाठी वेळ काढावा लागतो. काय सुंदर लिहिलंय ना.
तर आपण मारुतीरायांचं दर्शन घेतलं आणि मी तुम्हाला बोललो की या ठिकाणी नुसतं मंदिर नाही आहे, तर इथे बघताय ना, तर या ठिकाणी आपल्याला व्यायामशाळा पाहायला मिळते. सो असं मी पहिल्यांदा बघितलं की एखाद्या मंदिरामध्ये व्यायामशाळा आपल्याला पाहायला मिळते बघा. सो खरंच ही अशी गोष्ट पाहून एक बोलतात ना की आपल्यासाठी पैशापेक्षा देखील आपलं शरीर किती महत्त्वाचं आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर थोडंसं किल्ल्याचं बांधकाम चालू आहे आणि आपल्याला किल्ल्यावरती तुम्ही बघाल ना तर सगळीकडे आपल्याला काळा खडक आणि रान आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आकाशवाणी केंद्र साताऱ्यातील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर ह्या ठिकाणी आपण बघतोय अजिंक्यतारा किल्ल्यावरील साताऱ्यातील पुन्हा प्रक्षेपण केंद्र, जे जुनं केंद्र आहे ना, उतरत्या छपराचं आणि काळ्या पाषाणातील आणि लाकडी बांधकाम ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणजे हे जसंच्या तसं आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणजे जुनी वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हा, तर आता आपण ना किल्ल्यावरील अशा एका ठिकाणी आलो आहोत. काका, हे कोणतं ठिकाण आहे?
टंगसाळे.
टंगसाळे. ओके, म्हणजे हां,
पूर्वीच्या काळी इथे नाणे साठवणीचं ठिकाण होतं, त्याला टंगसाळे म्हणतात.
अच्छा, हां,
ती जागा आता आपल्याला
पाहायला मिळते.
बघायला मिळते.
अच्छा, टंगसाळे म्हणजे जसं आपलं टकसाल जसं आहे ना मुंबईमध्ये, तसं हे टंगसाळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय बघा. आता आपण ना किल्ल्याच्या अशा ठिकाणी आलो आहोत. ही जी जागा आहे ना, ही अशी मोकळी जागा आहे आणि ही जी जागा आहे या ठिकाणी त्या काळामध्ये घोडे किंवा हत्ती यांना बांधण्यासाठी या जागेचा वापर केला जात होता. तर इथे आपण बघतोय की या ठिकाणी हा जो चौथारा दिसतोय, इथेच आपल्याला कडेला त्या ज्या रिंगा असतात त्यांच्या दोऱ्या बांधण्यासाठी या रिंगांचा वापर केला जात होता. तर आता आपण किल्ल्याच्या अशा ठिकाणी आलो आहोत. माझ्या पाठीमागे बघताय एक तळं आहे. म्हणजे विचार करा ना, एवढ्या उंचावरती देखील हे असं पाण्याचं तळं असणं ही देखील एक निसर्गाची देणगी किंवा निसर्गाचा चमत्कारच बोलू शकतो आपण. या ठिकाणी अजून एक पाण्याचं तळं आपल्याला पाहायला मिळतंय आणि बरीच अशी हिरवळ आहे, झाडं भरपूर आहेत किल्ल्यावरती.
तर आता आपण अजिंक्यतारा किल्ल्यावरून आपण बघतोय ते म्हणजेच साताऱ्याचा पूर्ण परिसर. बघा, संपूर्ण सातारा आपल्याला अजिंक्यतारा किल्ल्यावरून पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हे बघा, हे इथून असं आपण ह्या रोडने वरती आलेलो आणि तिकडे तुम्ही बघताय ना, त्या साईडला आपण याच्या आधीचा जो पॉईंट केलेला चार भिंती, तो त्या साईडला दिसतोय आपल्याला. मित्रांनो, निसर्गाची अजून एक किमया या ठिकाणी मी बघतोय. हे बघा ना, आता जिथे आपण उभे आहोत ना, तो आहे अजिंक्य ताऱ्याचा बुरुज. ठीक आहे, जो खालून आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच बुरुजातून हे बघा, हे एक झाड या ठिकाणी बाहेर आलंय आणि त्या झाडाचं खोड बघा किती मजबूत आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बोलू शकतो की हा जो बुरुज बांधला आणि तो भक्कम जो दिसतोय ना, तो बघताय या झाडामुळे अजून तसाच्या तसा आपला शाबूत दिसतोय. हे झाड आहे पिंपळाचं झाड, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्यावरील मंगळादेवी मंदिराच्या इथे आलो आहोत. पाठीमागे मंदिर बघताय. तर आता ना थोडंसं आपण या ठिकाणी मंदिरामध्ये थोडंसं बसूया, खूप शांतता जाणवते या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण अजिंक्यतारा किल्ला एक्सप्लोअर केला. इथली जी जी ठिकाणं आहेत, निसर्ग आहे, किल्ल्यावरून खालचा परिसर देखील आपण अनुभवला. तर आता आपण काकांकडून या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. काका, तुम्ही या किल्ल्याबद्दल काय सांगाल?
अजिंक्यतारा किल्ला हा 7 डोंगरांच्या मध्ये वसलेला किल्ला आहे, त्यामुळे त्याला सातारा हे नाव पडलं आहे.
अच्छा, हां, अच्छा,
आणि अजिंक्यतारा किल्ला हा कधी जिंकता आलेला नाही.
हां,
इंग्रजांच्या काळात इथं करंजे म्हणून गाव होतं, तिथून औरंगजेबाचं सगळं सैन्य बसलं होतं आणि त्या कुशीत बसलेलं हे सातारा गाव आहे.
खरंच प्रवासात एखादी स्थानिक व्यक्ती भेटली की त्या ठिकाणाचा खरा अनुभव मिळतो.
आता आपण किल्ल्याच्या पुन्हा पायथ्याशी आलो आहोत, मेन प्रवेशद्वाराच्या इथे. आणि आता आपण थंडगार ताक घेतोय. ताक त्यांनी बनवून दिलंय, असं रेडी नाही आहे, दह्याचं ताक बनवलंय त्यांनी.
निसर्ग, इतिहास आणि शांततेचा सुंदर अनुभव आजच्या अजिंक्यताऱ्याच्या प्रवासात मला अनुभवायला मिळाला. मला तर आजच्या या ठिकाणातून मानसिक समाधान मिळालं. तुम्हाला मिळालं का? ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया साताऱ्याच्या पुढच्या ठिकाणांना. तोपर्यंत बाय बाय.